गौड ब्राह्मण सभा ही 1897 साली स्थापना झालेली आणि तत्पूर्वी ज्ञातीतील अनेक महाधुरीणींनी संकल्पना घेऊन की समाज एकत्र कसा येईल आणि चांगले चांगले कार्यक्रम किंवा हा ऍक्च्युली गौड ब्राह्मण आज आपण कुडाळमध्ये त्यांना बामण म्हणतो, हे अतिशय प्रतिकूल परिस्थितीमधून आलेले आहेत वर आणि अनेक स्थित्यंतर ह्यांनी कालानुरूप केलेली आहेत आणि कुठेतरी येऊन हे सिंधुदुर्गामध्ये वसले. खानोली, दाभोली, केळूस अनेक नावं घेता येतील. आणि गौड ब्राह्मण सभा ही 3 शतकं पाहिलेली एकमेव संस्था अशी आहे. <clears throat> 1900, 2000 आणि आता 21सावं शतक चालू आहे. तर अनेक उपक्रम आम्ही राबवत असतो. वधूवर मेळावे असतील किंवा विद्यार्थ्यांना पारितोषिक सोहळा असतील, त्याच्यानंतर स्कॉलरशिप असेल, कन्यादान फंड असेल आणि अनेक म्हणजे वैद्यकीय मदती असतील, रुग्णसेवा असेल. पण त्यापूर्वी आम्ही 2016 साली बघितलं की तरुण मुलं ही येत नाहीयेत, समाज एकत्र येत नाहीये. त्यामुळे आणि आपण जास्तीत जास्त स्पेक्टॅक्टर झालेलो, म्हणजे टीव्ही समोर बघतो आणि टाळ्या वाजवतो, वा वा यांनी किती चांगले हे केले. पण शारीरिक आपल्या <clears throat> फिटनेससाठी म्हणून गौड ब्राह्मण सभेने स्वामी विवेकानंदांची 12 जानेवारी जी राष्ट्रीय युवा दिन म्हणून आपण साजरी करतो, त्या दिवसापासून गोरेगावमध्ये मगाशी देसाई साहेब म्हणाले, हे 9 आमचे क्रीडा महोत्सव आतापर्यंत झाले. गोरेगावला मला सांगायला हे की 150 फक्त मुलं होती, खेळाडू होते, पण ते सगळ्या राज्यातून आले होते. आणि आज इकडे देसाई साहेबांनी सांगितले जवळजवळ 1300 खेळाडू आणि 4 ते 5 हजार ज्ञाती बांधव सगळीकडून येणार आहेत. मला सांगायला अतिशय अभिमान वाटतो की कुडाळ देशकर आद्य गौड ब्राह्मण प्रतिष्ठान सिंधुदुर्ग, ज्याचं आज अध्यक्षपद रणजित देसाई साहेब भूषवत आहेत, त्यांनी ही संघटना अतिशय कष्टाने बांधली, जोपासली, वाढवली आणि पोचवली. आज जवळजवळ 800 ते 900 ज्ञाती बांधव इकडे ही तरुण मुलं एकत्र झालेली आहेत. आणि हेच स्वप्न डॉक्टर सुधाकर प्रभू, जे लंडनचे खूप मोठे स्थापत्यकार होते, की ज्ञातीतील तरुण मंडळी आली पाहिजेत, मग त्यांच्या आवडीनिवडी काय आहेत आणि ह्या आम्ही जोपासल्या. आज मला अतिशय आनंद सुद्धा आहे आणि अभिमान आहे की कुडाळ देशकर आद्य गौड ब्राह्मण प्रतिष्ठान ही आपल्या संस्थेने 10 वर्षाचा आता आम्ही हा दशक पूर्ती सोहळा साजरा करतोय. त्याच्यात 3 वेळा म्हणजे 2019 आणि 21 आणि आता हे 10वं पर्व आहे, त्याचं सुद्धा पूर्ण आयोजनाची जबाबदारी ह्यांनी उचलली. हे काय घेतलं लावून?
नमस्कार, उपस्थित सर्व पत्रकार मित्रांचं मनपूर्वक स्वागत. साधारण आपण एक दीड महिन्यापूर्वी बॅरिस्टर नाथ पै कॉलेजमध्ये एक पत्रकार परिषद घेतलेली होती आणि आमच्या कुडाळ देशकर ज्ञाती बांधवांचा जो एक महत्त्वाचा इव्हेंट असतो वार्षिक KPL नावाचा कुडाळ देशकर प्रीमियर लीग, या संदर्भात आपण घोषणा केलेली होती. आणि मला सांगायला आनंद होतोय की उद्यापासून म्हणजे 7 नोव्हेंबर, 8 नोव्हेंबर आणि 9 नोव्हेंबर या 3 दिवसाच्या कालावधीमध्ये हा बहुप्रतीक्षित असलेला KPLचा क्रीडा महोत्सव सुरू होत आहे. यासाठी साधारण 850 खेळाडूंनी रजिस्ट्रेशन केलेलं आहे. आजपर्यंतच्या KPLच्या इतिहासात म्हणजे KPLची सुरुवात जी झालेली होती ती 2016मध्ये झालेली, ही मुंबईला झालेली होती. त्यानंतर पनवेल, पनवेल झाल्यानंतर कुडाळ, कुडाळ झाल्यानंतर गोवा, गोवा झाल्यानंतर डोंबिवली, त्यानंतर पुन्हा एकदा कुडाळ, त्यानंतर दापोली रत्नागिरीमध्ये आणि त्यानंतर मंगलोरला झालेलं होतं आणि गेल्या वर्षीचं KPL हे पुण्याला झालेलं होतं. आजपर्यंत 9 KPLचा जर का आपण आढावा घेतला तर हे 10व्या KPLला आमच्या कुडाळ देशकर ज्ञाती बांधवांनी फार मोठ्या प्रमाणात प्रतिसाद दिलेला आहे. 3 राज्यातून साधारण 850 खेळाडू आणि इतर सर्व संस्थांचे प्रतिनिधी मिळून साधारण आतापर्यंत 1350 ते 1400 लोकांचं रजिस्ट्रेशन झालेलं आहे. आणि त्या व्यतिरिक्त सिंधुदुर्ग जिल्ह्यातील आमचे जे सर्व ज्ञाती बांधव आहेत हे देखील या सर्व कार्यक्रमामध्ये सहभागी होणार आहेत. आणि 10वं KPL असल्यामुळे निश्चितच सर्वांना त्याच्याबद्दल उत्सुकता आहे, सगळ्यांच्या मनात आनंद आहे आणि एक ज्ञाती बांधवांचा स्नेह मेळावा जणू काय हा पार पडणार आहे. याकरता गौड ब्राह्मण सभा ही जी गिरगावमधली आमची मुख्य संस्था आहे, पालकत्व जिच्याकडे आहे त्या गौड ब्राह्मण सभा आणि कुडाळ देशकर आद्य गौड ब्राह्मण प्रतिष्ठान सिंधुदुर्ग या दोन्ही संस्थांच्या संयुक्त विद्यमाने हा कार्यक्रम होतो आहे. अनेक लोकांना जी बाहेर गावाहून लोक होती ती यायला सुरुवात देखील झालेली आहे. आजपासूनच ते कुडाळमध्ये दाखल झालेले आहेत. उद्या दुपारपासून आमचे सगळे कार्यक्रम सुरू होणार आहेत आणि परवापासून प्रत्यक्ष मैदानावरचे जे खेळ आहेत 8 आणि 9 या 2 दिवसामध्ये मैदानावरचे सगळे खेळ होणार आहेत. थोडासा पावसामुळे अनेक लोकांच्या मनात देखील एक प्रश्नचिन्ह निर्माण झालेले की कार्यक्रम होतो की नाही, परंतु वरुण राजाने देखील कृपा केलेली आहे. ग्राउंडची देखील तयारी अंतिम टप्प्यात आलेली आहे आणि त्यामुळे 100% आम्हाला विश्वास आहे की नियोजित वेळापत्रकाप्रमाणेच जे कार्यक्रम ठरलेले होते त्याप्रमाणे सर्व कार्यक्रम पार पडतील. यामध्ये उद्या सकाळी आमच्या ज्या संपूर्ण भारतात एकूण 27 ज्ञाती संस्था आहेत, या 27 ज्ञाती संस्थांचे प्रतिनिधी उपस्थित राहणार. एक सकाळी त्यांचा एक कार्यक्रम असेल की 10 वर्ष जो आमचा KPLचा हा महोत्सव चालू आहे त्याबद्दल एक आढावा घेण्याकरता आणि भविष्यातील वाटचाल कशी असेल या संदर्भातील एक चर्चा करण्याकरता एक कॉन्फरन्स आमची आयोजित केलेली आहे. त्यानंतर दुपारपासून प्रत्यक्ष सर्व खेळाडूंचं रजिस्ट्रेशन, त्यांना किटचं वाटप आणि त्यानंतर संध्याकाळच्या सत्रामध्ये आमचा उद्या प्रमुख कार्यक्रम होणार आहे तो म्हणजे सांस्कृतिक कार्यक्रम. कुडाळ देशकर ज्ञाती बांधव कलाकारांनी बसवलेलं एक दशावतारी नाटक ज्यामध्ये सर्वच्या सर्व कुडाळ देशकर ज्ञाती बांधव असतील अशा प्रकारचा एक अभिनव एक प्रयोग केलेला आहे आणि निश्चितपणे तो देखील एक चांगल्या पद्धतीने होईल. हा संध्याकाळचा कार्यक्रम बॅरिस्टर नाथ पै शैक्षणिक संकुलामध्ये असेल. आणि परवा सकाळपासून जो KPL चा महासंग्राम आपण म्हणतो, प्रत्यक्ष मैदानावरील जे खेळ आहेत ते चालू होणार आहेत. यामध्ये कुडाळ स्कूलच्या ग्राउंडवरती ते सर्व खेळ होत आहेत, कारण तहसीलदारचं मैदान जे आपण पूर्वी ठरवलेलं होतं त्या ठिकाणी थोडीशी गैरसोय झालेली आहे पावसामुळे, त्यामुळे तिथे आता आपण ते कार्यक्रम घेत नसून एकच कुडाळ हायस्कूलच्या ग्राउंडवरती क्रिकेटची स्पर्धा घेतोय. बाजूला दुसऱ्या ग्राउंडवरती महिलांसाठी बॉक्स क्रिकेटच्या स्पर्धा घेतोय. त्यालाच लागून असलेल्या बॅडमिंटन कोर्टमध्ये बॅडमिंटनच्या स्पर्धा, लागूनच चेस आणि कॅरमच्या स्पर्धा, अशा सर्व स्पर्धा या कुडाळ हायस्कूलच्या कॅम्पसमध्ये आपण घेतोय. विशेष एक उल्लेख करावा असं वाटतो तो म्हणजे आमच्या सर्व ज्ञाती बांधवांनी आपापली जी कला जी सादर करतात, म्हणजे कला तयार करतात, त्याचं एक वेगळं प्रदर्शन म्हणजे आम्ही एक तिकडे दालन, कला दालन एक बॅरिस्टर नाथ पै शैक्षणिक संकुलामध्ये आयोजित करतोय. आणि मुद्दामून मी संपूर्ण सिंधुदुर्ग जिल्ह्यातील लोकांना आवाहन करेल, कारण एक राष्ट्रीय दर्जाचं कला प्रदर्शन हे पहिल्यांदाच आपल्या कुडाळमध्ये होतंय. वेगवेगळ्या ठिकाणावरून, मँगलोर, बँगलोर पासून वेगवेगळे आमचे जे कलाकार आहेत त्यांनी खूप चांगल्या पद्धतीचे चित्र पोर्ट्रेट केलेली आहेत, ती त्या उद्या तिकडे आम्ही डिस्प्ले करणार आहोत आणि ते देखील बघण्याकरता आम्ही सिंधुदुर्गातल्या सर्वच लोकांना आवाहन करतो. आम्ही अनेक शाळांमध्ये देखील जाऊन तसं सांगितलेलं आहे की शाळेच्या विद्यार्थ्यांना देखील पाठवा आणि याकरता आमची जी विशेष मेहनत घेतलेली आहे ते प्रसिद्ध चित्रकार अरुण दाभोलकर आणि आमच्या मालवणचे जे आमचे कला शिक्षक आहेत बीजी सामंत सर, या दोघांनी विशेष मेहनत घेतलेली आहे आणि त्यांच्या माध्यमातून ते कला दालन देखील होत आहे. याचबरोबर 8 तारखेला संध्याकाळी ह्याला MIDC मध्ये बॅरिस्टर नाथ पै शैक्षणिक संकुलामध्ये देखील एक चांगला सांस्कृतिक कार्यक्रम होतोय. यामध्ये देखील सबकुछ कुडाळ देशकर या नावाने एक वेगळा कार्यक्रम घेतलेला आहे, ज्यामध्ये सर्व कलाकार, सर्व तिकडे जे वाजवणारे, साथ संगीत देणारे सर्व लोक असतील, हे सर्व कुडाळ देशकर ज्ञाती बांधव असतील आणि अशा प्रकारचा देखील एक अभिनव कार्यक्रम आमच्या सर्व सहकार्यांनी, जे आमचे प्रफुल्ल वालकर आहेत, केदार सामंत आहेत, दोंड सर आहेत किंवा सर्वांनी विशेष मेहनत घेऊन तो कार्यक्रम एक आयोजित केलेला आहे. आणि या निमित्ताने आमच्या सर्व जे सिंधुदुर्ग जिल्ह्यातील ज्ञाती बांधव तो उपस्थित राहणारच आहेत, परंतु वेगवेगळ्या क्षेत्रात, राजकीय क्षेत्रात असतील, सामाजिक क्षेत्रात असतील, उद्योग क्षेत्रात असतील किंवा अन्य ठिकाणी जे विविध पदांवरती काम करणारे लोक आहेत यांना आम्ही निमंत्रित केलेलं आहे. आणि बहुतांशी आमचे ज्ञाती बांधव जे आज उच्च पदावरती आहेत ते देखील या कार्यक्रमाच्या दरम्यान भेटी देणार आहेत, त्यामुळे त्यांचं देखील मोठ्या प्रमाणात आम्ही स्वागत करतो. यावर्षी मागे म्हटल्याप्रमाणे आम्ही जे इको फ्रेंडली हा पूर्णपणे कार्यक्रम ठेवायचा प्रयत्न करत आहोत आणि त्याकरता कॉनबॅक संस्थेच्या माध्यमातून आम्ही स्पेशल सर्व त्याच्या ट्रॉफीज असतील किंवा सन्मान चिन्ह असतील हे देखील डिझाईन करून घेतलेली आहेत आणि ती देखील अत्यंत सुबक आणि आकर्षक अशा पद्धतीची केलेली आहेत. आजपर्यंत KPLच्या इतिहासात पहिल्यांदाच अशा प्रकारच्या सगळी स्मृतिचिन्ह खूप सर्वांनी मेहनत घेऊन करून केलेली आहेत. आणि प्रत्यक्षात आज तुम्ही जर का बघितलं तर आज देखील ग्राउंडवरती आमचे सर्व सहकारी गेले 2 ते 3 दिवस अत्यंत मेहनत घेत आहेत. विशेष करून उल्लेख करेन आमचे रोहन देसाई असतील, मनोज वालावलकर आणि त्यांचे सर्वच सहकारी हे गेले 2-3 दिवस त्या ग्राउंडवरती सर्व परिश्रम घेत आहेत.
आपल्या देखील सर्वांना विनंती आहे की आपण सर्वांनी हे जे सर्व कार्यक्रम असतील या कार्यक्रमांना भेट द्यावी आणि त्याचं चांगल्या पद्धतीचं कव्हरेज, कारण आमचे ज्ञाती बांधव हे संपूर्ण राज्यात आणि गोवा आणि कर्नाटक या राज्यात विशेष करून आहेत, तर तिथे सर्वांनी आपापल्या वृत्तपत्राच्या माध्यमातून याच्याबद्दल जास्तीत जास्त माहिती द्यावी अशी आपल्या सर्वांना मी विनंती करतो.
आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकणसाद लाईव्हचं यूट्यूब चॅनल.